वरून थोडं काढा ना.
गाव सांगा तुमचं.
आमचं गाव इंदापूर.
इंदापूर.
मग इंदापूर आवाज आला पाहिजे व्हिडिओमध्ये.
इंदापूर.
एक नंबर व्यवहार केला भैयाने.
बर.
म्हणून मी एकदम म्हणले बिचारा गरीब जीव आहे, काहीतरी म्हणण्यात काय मजा नाही, टाका चल जाऊ द्या. मी तिला 18 मागत होतो.
नाही नाही.
जाऊ द्या 20 जाऊ द्या, चला जाऊ द्या.
हे बघा, वंडी शेळी, वंडी शेळी, घरची वंडी शेळी टाकताय मित्रांनो. जन्मागो एक मिनिट.
आम्ही उचलतो खाली मध्ये आणि तुम्ही मध्ये मध्ये एक तुम्ही एक जण खाली इकडे.
घरची वंडी शेळी दिलेली आहे मित्रांनो. आपली होंडा सिटी दादाना घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. मग मामू, कस काय झालं वंडी सौदा?
एकदम व्यवस्थित.
व्यवहार चांगला झाल्यामुळं ड्रायव्हरनं सुद्धा एक शिळी घेतली.
<laughs> नमस्कार मित्रांनो, तर आपल्या फार्मवरील 7 गाभण्या शेळ्या दिलेल्या आहेत इंदापूरला. आता तुम्हाला दाखवतो, थोडीशी मुलाखत वगैरे घेऊ, बघू शकता. आता ह्या काही तोलावरच्या आहे, काही 1-1.5 महिना कच्च्या आहेत, तुम्हाला दाखवू शकतो. आता हे बघा, ही होंडी शेळी आहे, ही तोलावर आहेत. त्याच्यानंतर ही आता ही 1.5-1 महिना घेईन थोडक्यात. त्याच्यानंतर ही 1.5-1 महिना घेईन, थोडी कच्ची आहे. ही एक कच्ची आहे. बाकी हे बघा, ही तोलावर आलेली शेळी आहे आणि ही एक तोलावर आलेली शेळी, बघू शकता. अशा 7 शेळ्यांचा सौदा झालेला आहे मित्रांनो. कसा झाला, काय झाला, आपण बोलूया मालकांना. या इकडे या या या. हे बघू शकता, इकडे इकडे मामा आहेत आणि इकडे खडे साहेब आहेत. या पुढे या मामा. आता आवडल्या का शेळ्या?
आवडले.
हां, आता कशा घेतल्या शेळ्या?
बोला मग. 19,000.
19,000 घेतले.
मित्रांनो,
आपण आहेत त्या 7 19,000 घेतल्यात.
हां, अजून दुधाच्या शेळ्या निवडायच्या आहेत. इकडं सचिन भाऊ पण आहे. तर यांना 7 दुधाच्या गाभण शेळ्या दिलेल्या आहेत मित्रांनो, बघू शकता. 1, 2, 3, 4, 5 आणि 6, 6 आहेत. 6 गाभण शेळ्या आहेत.
7 आहे ना?
6 आहेत त्या, ही नाही त्याच्यात, ही दुधाची. तशी गाभणच आहे बरं का.
लेट थोडी मग.
हां, चालतं अजून. आता गाभण शेळ्या मित्रांनो, त्या 6 आणि ह्या 5, 6 आणि 5 11 शेळ्या दिलेल्या आहेत, बघू शकता. त्या 19,000 रुपयांनी दिलेल्या आहेत गाभण. दुधाची किंमत बी सांगतो तुम्हाला. शेळ्या फुल पावरच्या आहेत, त्याच्यात काही दिक्कत येणार नाही त्यांना. एक शेळी फक्त याच्यात कच्ची गाभण आणि दुधाची दोन्ही भरोश्यावर. त्यांना म्हणलं गाभण निघली तुमचं नशीब आणि खाली निघली तर दुधाची म्हणून घ्या भाऊ, असा विषय आहे. बघू शकता तुम्ही. एक
बस एक नंबर. सोडा सोडा, हाव टेकवा फक्त तुम्ही. बस.
ए, ही धरा भाऊ,
हा, बोलू त्यांना. हो, यांच्याकडं बोकडं आहे बरं का.
होय का?
हं.
पिटल आहे होय.
बिटल काठेवाडी.
काठेवाडी.
काठीवाडी असलं तर घ्या केला का बोकड?
बोकड चांगलं आहे हं.
कुठं आहे?
इथं मळ्यातशी. मोटरसायकलवर जाऊन येऊ वाटलंस.
मोठे
<laughs> खूप पद्धत भयानी काय रप्पासच्या रप्पास माणसं आहे.
तुम्ही बघून घ्या ना पहिले, पसंत करा.
नाही नाही, बोकड बघितल्यावर किमतीचं मेळ येईन.
ते आधी.
हा, ती किंमत सांगून माझ्याने बोकड. ओके.
हा, धरतोय, हा.
रंधे जे करेल ते करेल.
काठीवाडी आहे ना?
काठेवाडी, काठेवाडी.
दमन दमन.
ही महत्वाचं.
पाच.
नथ का नथ होती का तिला? ही किती वेळ?
मोटरसायकल.
चार झाल्या.
हा, चार.
ही पाचवी.
पुढं जरा, इकडं. इकडं जरा, इकडं.
ओके.
पाऊस घ्या, पाय गुततोय.
हे बोकड बघायचं.
तुम्हाला घ्यायची का?
सरळ उभं कर.
आता आम्ही
11 शेळ्या टाकलेल्या आहेत मित्रांनो.
बोकाड कोणाला गावा सोडा नेऊ का?
काय काय गाबणे नाही ते की.
काय असतंय ती?
टाकलेलं आहे मित्रांनो, जाळी मारल्यानंतर टाकले आहे.
बरं, हा 200 देत असली ना कुठे की 10 लाख, कुठे हजार झाला दिवसात कोण देत नाही, मटणाचं देत
नाही, सिस्टम करायची.
मला 11 शेळ्या टाकल्या मित्रांनो, बघू शकता. आणि तिकडे
नाही. ती नाही, कारण आपण पेंट चारतो, मारतो.
बोकड नाही मागे.
ओके मित्रांनो, अजून शेळ्या भरपूर आहेत, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. या बघा, 11 टाकल्या. अहो, टाकायची का ती पाठ? 9 मध्ये बी नाही.
अहो, काय होतंय त्याला?
द्या विषय सोडून.
पाहिजे जवळ, तेव्हा ती देते ती, नाही तर
बघा, <laughs> पहिली 9 मागितली, आता नाही म्हणते. आहेत लहान पाठ होती एक, ही पा समोर दिसती अशी पाठ एक. बाकी फळकर पाठी आहेत मोठाल्या.
हा पण.
ओय, राम राम.
राम राम हो.
जमलं का?
एक नंबर.
हां मित्रांनो, आता याच्यात 5 दुधाच्या आणि 6 गाभण.
वरून थोडं काढा ना.
गाव सांगा तुमचं.
आमचं गाव इंदापूर.
इंदापूर.
जड मग इंदापूर आवाज आला पाहिजे व्हिडिओ मध्ये.
इंदापूर.
एक नंबर व्यवहार केला भाईने.
बर, हे बघू शकता मित्रांनो, गाभण शेळ्या दिलेल्या आहेत, काही दुधाच्या आहेत. ओके, चालतंय, धन्यवाद.
राम राम.
राम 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 राम. घ्यायची असती पाट टाकून पुन्हा तिथं जाऊन माशांग घेतली असती, बरं झालं असतं. नाही नाही.
बरं भैया, ऐका की अशा कलरचे जर आले ना तिकडे तुमच्याकडे येताना
मी सांगतो तुम्हाला.
घेतल्यावर तुम्हाला स्पेशल व्हिडिओ टाकू.
मी एक शिवीत नाही, बस का अजून काय पाहिजे?
नाही नाही, भेटली ना तुम्हाला स्पेशल व्हिडिओ टाकू देत एकटी.
हे बघा, लाल तांबडी ह्या पाठी अजून आहेत मित्रांनो फळकर, घ्यायच्या तर घ्या. चला.
गाबणीच्या दरात द्या, हा.
फायनल दोन नाही मला.
ही बघा, ही आपली घरची.
ऐकू आलं बरं का, 18 ऐकू आलं मगा, म्हणून मी एकदम म्हणले बिचाराचा गरीब जीव आहे, काय तर म्हणण्यात काय माझं नाही, टाका चल जाऊ द्या. मी तिला 18 मागत होतो, जाऊ द्या 20 जाऊ द्या, चला जाऊ द्या.
नाही नाही.
हे बघा, वंडी शेळी, वंडी शेळी, घरची वंडी शेळी टाकताय मित्रांनो.
ते वर वा दोघं जण. एकच झाला बोल.
जन्मागो एक मिनिट.
आम्ही उचलतो खाल्लं.
मध्ये या तुम्ही, मध्ये या, मध्ये या.
मध्ये रे. एक तुम्ही एक जण खाली इकडे.
घरची वंडी शेळी दिलेली आहे मित्रांनो, आपली होंडा सिटी दादाना घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही.
नाही नाही माझा जीव तेवढा आहे, ती 120 आणि मी 120.
मग मामू कस काय झालं वंडी सौदा?
एकदम व्यवस्थित व्यवहार झाला.
<laughs>
व्यवहार चांगला झाल्यामुळं ड्रायव्हरनं सुद्धा एक शिव्या घेतली.
आम्ही लांबून लोकाला बोलून रिकाम्या चाटा आणि हा थांबा.
चल.
ए, द्या, पाय पाडलं तुम्ही धरा पुढं.
अगोदर हा आणि बाई पुढचे पाय मध्ये घ्या.
वंडी शेळी चालली हो.
वर मागचं पाय गुतून नका. अरे जण जण पाय गुतून.
थांब, एक मिनिट, एक मिनिट खाली हा करा, हल्ला खाली करा.
मोरचा पाय, मोरचा पाय.
काही नाही, काही
ओके ओके.
तीनच पिल्ल यावेळेस बी लागवड करा, मग बोला मला तीन नाही दिले तर.
तुला बिटल जाणतो बिटल.
तीन तीन पिल्ले नाही दिल ना मग बोलायचं आम्ही.
<laughs>
नाही नाही, हाय ती वस्तूच आहे, आल्यापासून माझं प्रेम होतं तिच्यावर.
तुमचं प्रेम आहे, राहू द्या, पण बोकड
होय, पैसे राहिले की त्यांचं प्रेम काय नुसतं बोकड पोरलं
हम्म.
पैसे घ्या.
देतात.
घ्या ना, घ्या ना.
येणार आहे पैसे येणार, पण मोठ्या बोकांना लागवड करा म्हणजे पुढचं ब्रिडिंग चांगलं आहे.
बघू शकता, लय लाडाची सगुणा चालली आपली, बघू शकता. होंडा अ.
हवन उडते ना.
हम्म. <laughs> मित्रांनो, होंडा शेळी दिलेली आहे, बघू शकता, दुधाची आहे. चालली होंडा इंदापूर. इकडे पैसे मोजाचं काम चालू आहे. कस वाटू राहिलं तुम्हाला लाडकी शेळी देऊन? दिली, <laughs> मागितली, दिली. ते बघा, चलो आमच्या शेळ्या बघा रोडवर चालत आहे.
भैया या.
चालन चाल. लाडाचा जावई गेला इंदापूरला.
बरं का, तरी आणलं तरी मला तांबड्या तांबड्या
हे बघा, त्यांना तांबडी जळकी शेळी लागत होती आणि त्यांना नेमकं वंडी आवडली.
लय नाद भरते तांबडी दात घातले
चालली आता त्यांनी 11 घेतल्या दुसऱ्या, म्हणून आता ही एक दिली. <laughs> गेले गेले.